नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल बघा या विषयाचे अतिसंभाव्य शंभर प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती बघा या सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा या ठिकाणी तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हनुमान डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, हनुमान डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हनुमान डोंगर बघा धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तोरणमाळचे पठार बघा नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पांझरा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? बघा, पांझरा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, धुळे बघा हे शहर पांझरा नदीच्या काठावर या ठिकाणी महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गोसीखुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला? बघा, गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भंडारा जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अलिबाग बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, बघा अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, अलिबाग बघा हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कातकरी बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कातकरी ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, कातकरी ही आदिवासी जमात प्रामुख्याने रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? मुंबई पणजी बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मुंबई पणजी बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सतरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील चांदोली बघा हे धरण वारणा या नदीवरचं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारताची बघा व्याघ्र राजधानी खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा भारताची व्याघ्र राजधानी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील नागपूर बघा या शहराला भारताची व्याघ्र राजधानी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चपराळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील चपराळा बघा हे अभयारण्य प्रशांत धाम या नावाने बघा चपराळा हे अभयारण्य या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आढळते? बघा कस्तुरी मांजर विचारले महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आढळते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील कस्तुरी मांजर बघा प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये रायगड या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांगेली हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा? बघा मांगेली हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मांगेली बघा हा धबधबा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला या ठिकाणी तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रायगड जिल्ह्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे? बघा रायगड या जिल्ह्यामध्ये बघा खोपोली या ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सुपारी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता महाराष्ट्रामध्ये सुपारी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा श्रीवर्धन जे की बघा बघा श्रीवर्धन या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये सुपारी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला बघा मिठागारांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा मिठागारांचा जिल्हा म्हणून बघा रायगड या जिल्ह्याला बघा मिठागारांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उजनी धरण बघा सोलापूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका तालुक्यामध्ये? बघा उजनी बघा हे धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे तर ते खालीलपैकी कोणत्या एका तालुक्यामध्ये आहे?
बघा उजनी धरण बघा हे बघा माढा या तालुक्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा तुमसर बघा ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ भंडारा या जिल्ह्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, कराड ते चिपळूण या महामार्गावर बघा कुंभारली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा महालक्ष्मी एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान बघा महालक्ष्मी एक्सप्रेस या ठिकाणी रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा भीमा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा भीमाशंकर पुणे बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा काय विचारले, गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गोदावरी आणि बघा प्राणहिता या दोन नद्यांचा संगम सिरोंचा या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर? बघा देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, देहू आणि आळंदी बघा ही शहरे इंद्रायणी नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, बुलढाणा हा जिल्हा बघा तर अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सप्तशृंगी बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सप्तशृंगी बघा हे शिखर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येतात? बघा हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, अहमदनगर बघा या जिल्ह्यामध्ये हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा येतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, येलदरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा येलदरी बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील येलदरी बघा हे धरण हिंगोली या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले महाराष्ट्र राज्याचं पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये असतो महाराष्ट्र पठार बघा प्रामुख्याने बेसॉल्ट बघा या खडकापासून महाराष्ट्र पठार हे बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, थंड आणि आर्द्र हवामान खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशाचे असते? बघा थंड आणि आर्द्र हे हवामान खालीलपैकी कोणत्या एका बघा प्रादेशिक विभागाचे या ठिकाणी हवामान आहे? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, तर सह्याद्री बघा पश्चिम घाट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा कोयना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कोयना बघा हे धरण सातारा या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा कायदा? बघा ग्राहक संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे शहाऐंशी बघा या वर्षीचा ग्राहक संरक्षण हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाशवाणी ही कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता आकाशवाणी ही कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील रवींद्रनाथ टागोरांची या ठिकाणी कविता आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतामध्ये विचारले पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा भारतामधला पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील एर्नाकुलम बघा हा भारतामधला या ठिकाणी पहिला साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, कल्याण सोना खालीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? बघा कल्याण सोना खालीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कल्याण सोना बघा ही गहू या पिकाची या ठिकाणी प्रमुख जात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्यापार हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय? बघा व्यापार हा बघा खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय आहे? बघा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील समवर्ती बघा सूचीमध्ये या ठिकाणी येणारा तो विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता संग्रह? बघा गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता संग्रह आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर नामदेव ढसाळ यांच्या या ठिकाणी कविता संग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रविकुमार दहिया हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या बघा खेळासंबंधीचा खेळाडू आहे? बघा रविकुमार दहिया बघा हा खेळाडू बघा कुस्ती या खेळासंबंधीचा या ठिकाणी खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा सूर्यमालेमध्ये विचारले सर्वात वेगवान ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्यमालेमध्ये बघा सर्वात वेगवान ग्रह म्हणजे बघा बुध बघा हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारत कृषक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा भारत कृषक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी बघा भारत कृषक समाज यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा इंदिरा गांधी बघा मुक्त विद्यापीठ यांची स्थापना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे पंच्याऐंशी बघा या वर्षी या विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील विष्णुदास भावे यांना बघा मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जगामध्ये विचारले कधीही गुलाम न झालेला देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा जगामध्ये कधीही गुलाम न झालेला देश म्हणजे बघा नेपाळ हा देश जगामध्ये कधीही गुलाम न झालेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एक फोटोमीटर या एककामध्ये बघा प्रकाशाची तीव्रता बघा प्रामुख्याने मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जगामध्ये विचारले सर्वात महागडे शहर खालीलपैकी कोणतं शहर आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता जगामधलं सर्वात महागडं शहर कोणतं शहर आहे? बघा टोकियो बघा हे शहर जगामधलं सर्वात महागडे या ठिकाणी शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी? बघा जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मुंबई उपनगर या जिल्ह्यामधल्या बघा जोगेश्वरी बघा या लेणी मुंबई उपनगर या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विद्युत प्रभार यांचं एकक खालीलपैकी कोणतं? बघा विद्युत प्रभाराचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा अँपियर बघा हे हे एकक विद्युत प्रभाराचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा नवी दिल्ली या ठिकाणी बघा भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कोकण रेल्वेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा कोकण रेल्वेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली होती? बघा सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षापासून बघा कोकण रेल्वेची सुरुवात ही झाली होती.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध लावला होता? बघा रक्तगटाचा बघा शोध या ठिकाणी कार्ल लँडस्टायनर बघा या शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध हा त्यांनी लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा महाराष्ट्राच्या बघा वायव्य सीमेवरून वाहणारी नदी म्हणजे बघा नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाबाचं एकक बघा दाबाचं एकक बघा खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा पास्कल बघा हे एकक या ठिकाणी दाबाचं या ठिकाणी एकक आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक स्त्री पुरुष बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा रत्नागिरी बघा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा महाराष्ट्र राज्याचं विधी बघा विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन बघा हे नागपूर या ठिकाणी ते भरत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा बघा एकूण किती महसूल विभाग आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण किती महसूल विभाग आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण सहा या ठिकाणी महसूल विभाग आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये कुंभमेळावा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये भरतो? बघा महाराष्ट्रामध्ये बघा कुंभमेळावा नाशिक या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये कुंभमेळावा हा भरत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाशिम हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या पोलीस परिक्षेत्रामध्ये मोडतो? बघा वाशिम हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या परिक्षेत्रामध्ये मोडतो? बघा अमरावती बघा पोलीस परिक्षेत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेला आहे? बघा महाराष्ट्र पठार बघा प्रामुख्याने बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? महाराष्ट्र राज्याचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? बघा महाराष्ट्र राज्याचे बघा एकूण प्रशासकीय विभाग या ठिकाणी सहा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई येथे पहिली कापड गिरणी खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला? मुंबई येथील बघा पहिली कापड गिरणी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? बघा सन अठराशे एकावन्न या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी एक हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? बघा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आपल्याला ओळखायचा आहे. बघा कोयना या ठिकाणी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. बाकीचे बघा सर्व हे औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत.
प्रश्न क्रमांक दहावा बघा, ग्रामीण महामार्गाची देखभाल खालीलपैकी कोण करतो? बघा ग्रामीण मार्गाची देखभाल खालीलपैकी कोण करतो? बघा जिल्हा परिषद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कळसुबाई बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमधलं शिखर आहे? बघा कळसुबाई बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमधलं शिखर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सह्याद्री या पर्वतरांगेमधलं बघा या ठिकाणी कळसुबाई हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कापसाच्या पिकासाठी खालीलपैकी कोणती मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते? कापसाच्या बघा पिकासाठी खालीलपैकी कोणती मृदा हे सर्वात जास्त उपयुक्त असते? बघा रेगूर बघा ही मृदा कापसाच्या पिकासाठी महत्त्वपूर्ण असलेली मृदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फळ लागवडीमध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा फळ लागवडीमध्ये देशामध्ये खालीलपैकी कोणतं राज्य हे देशामध्ये सर्वात जास्त अग्रेसर राज्य आहे? बघा महाराष्ट्र राज्य बघा फळ लागवडीमध्ये देशामध्ये या ठिकाणी अग्रेसर राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे हाय हे तेल क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका समुद्रामध्ये आहे? बघा बॉम्बे हाय बघा हे खनिज तेल क्षेत्र खालीलपैकी कोणत्या समुद्रामध्ये आहे? बघा बॉम्बे हाय बघा हे खनिज तेल बघा क्षेत्र अरबी या समुद्रामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा मुंबई शहर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा म्हणजे मुंबई शहर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचे बघा बघा महाराष्ट्र राज्याचे प्राकृतिक विभाग एकूण किती पडतात? बघा महाराष्ट्र राज्याचे बघा एकूण प्राकृतिक विभाग या ठिकाणी तीन प्रामुख्याने पडतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा गोदावरी ही नदी प्रामुख्याने कोणत्या महासागराला जाऊन मिळणारी नदी आहे? बघा गोदावरी बघा ही नदी बंगालचा उपसागर या महासागराला जाऊन मिळणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांगी तुंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मांगी तुंगी बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मांगी तुंगी बघा हे शिखर तर या ठिकाणी नाशिक या जिल्ह्यामध्ये मांगी तुंगी या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामधलं शिखर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून कोणती नदी वाहते? बघा नंदुरबार जिल्ह्याच्या बघा उत्तर सीमेवरून वाहणारी नदी म्हणजे बघा नर्मदा नदी. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बीड हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा बीड बघा हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बीड बघा हे शहर बिंदुसरा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव बघा यशवंत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा राधानगरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केळी या पिकासाठी बघा केळी या पिकासाठी खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? बघा केळीसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा म्हणजे बघा जळगाव हा जिल्हा केळी या पिकासाठी प्रसिद्ध असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर बघा हे हरणांसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सागरेश्वर हरणांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा राष्ट्रीय फिल्म संग्रहालय बघा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, कातकरी बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कातकरी ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा रायगड या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने कातकरी ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.